जय शिवराय मित्रांनो. शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर ID download कसं करायचं, डाउनलोड करण्यासाठी किती चार्ज लागतो, हे कार्ड खरंच गरजेचं आहे का, कार्ड उपलब्ध झालंय का, आणि मी जर फार्मर ID create केलेला असेल, माझा जर फार्मर ID number generate झालेला असेल तर मला हे कार्ड कसं मिळणार, कसं मिळवायचं. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे कार्ड उपलब्ध झालेले आहे तर आम्ही कार्ड बनवून देतो अशा प्रकारच्या जाहिराती सुरू आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जाते की अशा प्रकारचं कार्ड 50 रुपयामध्ये 100 रुपयामध्ये डाउनलोड करून दिलं जातंय, हे कार्ड खरंच मिळतं का, हे कार्ड खरंच गरजेचं आहे का, शेतकऱ्याजवळ हे कार्ड असणं गरजेचं आहे का. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, Agristack केंद्र शासनाच्या माध्यमातून आणलेल्या 7 शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी योजना, याच्यामधील अतिशय महत्त्वाची अशी योजना शेतकऱ्याच्या शेतजमिनीची, शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाची, उत्पादनाची सर्व माहिती एक डिजिटल प्लॅटफॉर्मवरती एकत्रितपणे करण्यासाठी राबवण्यात आलेला एक महत्त्वाचा असा उपक्रम म्हणजे Agristack. मित्रांनो, ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये PM किसान योजनेच्या अंतर्गत लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली. याच्यानंतर आता सर्वसामान्य जे काही शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांची नोंदणी केली जाते. 24 राज्यामध्ये हा प्रकल्प अतिशय प्रभावीपणे राबवला जातोय आणि याच्यामधीलच एक राज्य म्हणजे महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळजवळ 1 कोटीच्या आसपास लाभार्थ्यांची आता या ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी झालेली आहे. त्यांचे फार्मर ID जे काही सेंट्रल ID क्रमांक आहेत हे जनरेट झालेले आहेत. मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलं तर पीक विमा असेल, कृषी योजनांचे अनुदान असतील, अतिवृष्टीसारख्या नुकसान भरपाई असतील किंवा इतरही काही महत्त्वाच्या अशा बाबी असतील, पीक कर्ज असतील, या सर्वांसाठी हा ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून जनरेट झालेला शेतकरी विशिष्ट ओळखपत्र क्रमांक गरजेचा आहे. अर्थात हा फार्मर ID number गरजेचा आहे. मित्रांनो, हा फक्त आणि फक्त सध्या नंबरच गरजेचा आहे, याच्यासाठी तुम्हाला कुठेही कार्ड मागितलं जात नाही. त्याच्यामुळे पीक विमा भरायचा असेल तरी तुम्हाला फार्मर युनिक ID number गरजेचा आहे. याच्यासाठी कार्डची प्रिंट, कार्डची झेरॉक्स कुठेही मागितली जात नाही आणि कुठेही नाही. मित्रांनो, आता हे सध्या जे काही सुरू आहे हे फक्त आणि फक्त सेंट्रल ID बनवणं चालू आहे, शेतकऱ्याची माहिती गोळा करणं चालू आहे, पोर्टलवरती शेतकऱ्यांची माहिती जमा केली जात आहे. आता याच्यामध्ये करोडो शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यामध्ये आणखी 1 वर्षाचा कालावधी जाऊ शकतो, कारण 2025-26 आणि 26-27 या 2 वर्षामध्ये ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत शेतकऱ्यांचा डाटा गोळा केला जाणार आहे. आता जसे काही याच्यामध्ये शेतकऱ्यांचे डाटा जमा होतील त्याच्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती किंवा पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांचे काही कार्ड जनरेट केले जातील. जसं त्याच्यामध्ये पुढे जशी जशी माहिती आता त्याच्यामध्ये आणखीन तुमचं KCC जुडणार आहे, याच्यामध्ये तुमच्या बँकेच्या डिटेल जुडणार आहेत, याच्यामध्ये तुमचा इतर काही महत्त्वाचा असा डेटा जोडणार आहे, तुमच्याकडे पशुधनाची माहिती जोडणार आहे. ह्या सगळ्या डेटा आणखीन कलेक्शन करायला बाकी आहे. आता सध्या तर फक्त जमिनीची माहिती आणि आधार कार्डची लिंकिंग चालू आहे. याच्यानंतर आता बँकेचा डेटा, त्याच्या पीक कर्जाची माहिती, या सगळ्या बाबी आणखीन अपूर्ण आहे. आणि या सगळ्या बाबी झाल्यानंतर याच्यानंतर पुढे काही कार्यक्रम घेऊन जसे KCC card देतात तसे याच्या संदर्भातील काही farmer card वगैरे द्यायला सुरू आहे. आता eannadata card, अन्नदाता कार्ड हे विषय सेपरेट आहे. अन्नदाता कार्ड आणि farmer ID card हा विषय वेगळा असणार आहे. सध्या अन्नदाता कार्ड जे दिले जात आहेत तो वेगळा विषय, त्याची वेगळी नोंदणी आहे, त्याच्यामुळे याचा आणि त्याचा कुठलाही संबंध नाही. जर तुम्हाला कोणी अशा प्रकारे कार्ड बनवून देण्याचे प्रलोभन करत असतील ते फक्त आणि फक्त तुमची फसवणूक करतील. कारण कुठलंही एक कार्ड त्याच्यावरती शेतकऱ्याचा फोटो, शेतकऱ्याचा आधार कार्ड वगैरे. आणि आता सध्या काय की कुठलीही बाब ज्याची शेतकऱ्यांकडं किंवा ज्याची सर्वसामान्यांकडे जास्त मागणी आहे अशी बाब बनवून देण्याच्या नावावरती प्रलोभनं दिली जातात आणि कुठेतरी डाटा शेतकऱ्यांचा कलेक्ट केला जातो. आधार कार्ड नंबर घेतले जातील, मोबाईल नंबर घेतले जातील, काही इतर माहिती घेतली जाईल आणि त्याच्यामधून तुमची फसवणूक देखील होऊ शकते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं शेतकरी विशिष्ट ओळखपत्र मिळवण्यासाठीचे प्रयत्न करू नका. कोणी तुम्हाला बनवून देत असेल तरी त्याला बनवून देण्यापासून थांबा, सरकार तुम्हाला ते देईल. सध्या फक्त तुम्हाला गरज आहे तो म्हणजे तुमच्या त्या फार्मर ID नंबरची, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र क्रमांकाची. तो नंबर तुम्हाला अगदी घर बसल्या सहज 2 मिनिटांमध्ये मिळतो. mhfr.agristack.gov.in ही त्याच्यासाठी जी वेबसाईट आहे त्याच्यावरून मिळू शकता. त्याच्यामुळे कुठलेही कार्ड डाउनलोड करण्याच्या किंवा कार्ड कोणी डाउनलोड करून देत असेल तर त्याला पैसे देण्याच्या भानगडीत पडू नका. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात विचारली जाणारी ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. मित्रांनो, ज्यावेळेस कधी कार्ड ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करण्यासाठीचे ऑप्शन येतील, सरकारच्या माध्यमातून वितरणाच्या ऑप्शन येतील, सरकारच्या माध्यमातून वितरणाच्या प्रक्रिया सुरू होतील किंवा याच्याबद्दलचे जे जे काही पुढचे अपडेट असतील ते अपडेट आपल्या माध्यमातून आपण नक्की वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.